जय संविधान. आज पुणे येथील पत्रकार परिषदमध्ये अक्कलकोटला माझ्यावर जो खुनी हल्ला झाला त्याच्या संबंधामध्ये संभाजी ब्रिगेड आणि माझे सगळे सहकारी मित्र, पक्ष, संघटना यांच्या वतीने आम्ही आमची भूमिका मांडण्यासाठी इथं आलेलो आहे. या ठिकाणी श्याम कदम जे आहेत आमचे संभाजी ब्रिगेडचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष आहेत, सोमेश्वर आहेर हे आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, संभाजी भोसले संभाजी ब्रिगेडचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष आणि ज्यांच्यामुळे मी आपल्या समोर आज दिसतोय, कारण त्यांच्या सतर्कतेमुळे मी वाचलो. आमच्या ताई आहेत, सगळ्या महिला आघाडीच्या आहेत. मला प्रथम असं वाटतं की संभाजी भोसले यांनी अक्कलकोट पोलीस स्टेशनला आपली कंप्लेंट नोंदवलेली आहे आणि ते खास कोल्हापूरवरनं सोलापूरवरनं निघालेले आहेत आणि इथं आलेले आहेत. तर त्यांची अशी इच्छा आहे की